आता बघा, महाभारतामध्येच गीता आली. आपण महाभारतातच अंतर्भूत काय? भीष्म पर्वी संगती म्हणितली कथा. भीष्म पर्वामध्ये भगवद्गीता आली, ती महाभारतातच अंतर्भूत आहे गीता. आणि भगवद्गीतेत काय आहे? माऊली बोलतात, आधीच विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी कृष्ण जगजेठी, भक्तराज किरीटी परिसत अशी. विवेकाची गोठी म्हणजे गीता. महाभारत विवेक तरुचं उद्यान आहे, भगवद्गीता विवेकाची गोष्ट आहे कृष्ण अर्जुनामध्ये झालेली. बरं, आता गीता संस्कृत मध्ये समजायला अवघड आहे ना अर्जुन महाराज. गीता समजायला अर्जुनाला समजू शकते, कृष्ण सांगायला असले आहे की नाही? पण बाकीच्यांचं काय? त्याच्यासाठी माऊली आहेत. बाकीच्यांसाठी कोण आहेत? माऊली बसलेत ना. मग बघा आता गीतेवरच माऊलींचं भाष्य मराठीत सोपं करून माऊलींनी, मग माऊलींनी काय सांगितलं पूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये ऐका. ज्ञानोबरायांनी 12व्या अध्यायामध्ये गुरूंकडे ग्रंथ निर्मितीची मागणी केली. आमचा ग्रंथ असा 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 निर्माण होऊ द्या, आमचा ग्रंथ असा असा निर्माण होऊ द्या. म्हणून मी साधका तू माऊली, पिके सारसू तुझ्या पाऊली, या कारणे मी सावली न संजे तुझी. पाखंडाचे करकुटे मोडी वादवादा वाटे, कुतर्काची दुष्टे सावजे केडी. तिथं माऊलींनी सांगितलंय आमच्या ग्रंथामध्ये वाद नको, विवाद नको, कुतर्क नको, तर्क नको, हे सगळे काटे कुटे सगळे बाजूला काढा आणि आमचा ग्रंथ कसा होऊ द्या. साहित्य सोनियाची या खाणी, उघडवी देशियेची या क्षोणी. पुढं काय? विवेक वल्लीची लावणी हो देई सैंग विठाला विठाला. माझा मराठाची बोल कौतुके. माऊलींची मराठी भाषा आणि ज्ञानेश्वरी म्हणजे काय आहे लक्षात घ्या. साहित्य सोनियाची या खाणी आहे, देशीची या क्षोणी, क्षोणी म्हणजे भूमी. आमच्या या मायभूमीमध्ये, मराठी रूपी मायभूमीमध्ये काय आहे? साहित्य. साहित्य रूपी सोन्याची खाण आहे. आणि विवेकवल्लीची त्या मराठी रूपी मायभूमीमध्ये विवेकरूपी वेलीची तुम्ही लावणी करा. काय लावा? विवेकरूपी वेल आणि त्याचं बीज तुम्ही या मराठी भाषा रूपी ज्ञानेश्वरी रूपी भूमीमध्ये बीजारोपण करा. कशाचं? विवेक वल्लीचं. अर्थात श्रीगुरूंच्या कृपाशीर्वादानं ज्ञानेश्वरी म्हणजे विवेकवल्लीची लावणी आहे.
महाभारत बघा, गीता बघा, ज्ञानेश्वरी बघा, गाथा बघा, सगळे ग्रंथ आम्हाला विवेक शिकवतात. विठ्ठल विठ्ठल. हो, तुकोबाराय तर काय म्हणतात, परमार्थ करायचा असेल तर आपल्याकडे एक बळ पाहिजे, बळ. उद्धव महाराज,
विवेकासहित वैराग्याचे बळ
हो, परमार्थ करायचा असेल आपल्याकडे बळ पाहिजे. कारण बळाशिवाय काय होतं मला सांगा. मृदंग वाजवण्यासाठी काय लागतं? बळ लागतं की नाही अंगात? उगं नाही मृदंग वाजवता येत. एक कीर्तन वाजवणं म्हणजे 2 एकर शेत नांगरले इतकी ताकद जाते म्हणतात. सोपं नाही. गायन करणं तरी सोपं आहे का? हे शब्द त्या स्वरामध्ये, ताला स्वरात पक्के सगळे मध्ये मशीन तापलेले असते. बळ लागतं. शेती करायला काय लागतं? बळ. बळाशिवाय काहीच होत नाही. अहो, शेजारचा पाण्याचा तांब्या उचलायला हातात काय पाहिजे? बळ पाहिजे ना. बळाशिवाय काय? मग परमार्थ बळाशिवाय होईल का? परमार्थालाही बळ लागतं आणि ते वैराग्याचं. वैराग्य कसं? विवेकासहित असलेलं वैराग्य.
नायमात्मा
नायमात्मा बलहीनेन लभ्य.
श्रुती माता सांगते, बलिष्ठ स्यात् युवा स्यात्. युवा पाहिजे महाराज. परमार्थ खरा कोणाचा आहे? तरुणाचा आहे. म्हणून तरुणांना मी आवाहन करतोय वारंवार. आता चांगली गोष्ट आहे, आमचे ब्रह्मा महाराजांसारखे बंटी आलाय, जर राम आलाय, आमचे महादेव भाऊ बघा लातूरहून कीर्तन ऐकण्यासाठी येतात, किती आनंदाची गोष्ट आहे. परमार्थ तरुणाचा आहे महाराज. तरुणा भाग्यवंत नटे हरिकीर्तना. प्रत्येकात बळ आहे, बुद्धीमध्ये इंद्रियामध्ये बळ आहे. विचार चिंतन मंथन करण्यासाठी फार मोठं बळ लागतं, बुद्धिबल लागतं, इंद्रिय बल लागतं, मनोबल लागतं, धैर्यबल लागतं. विशिष्ट वयामध्ये ती बळ असतात. विठ्ठल. आता ऐका, विवेक पाहिजे महाराज, वैराग्य पाहिजे, त्याशिवाय परमार्थ शोभून दिसत नाही. कीर्तन चांगली होतील, स्वर चांगला लागेल, व्याख्यान चांगलं होईल, गायन छान होईल, लोक मानतील, संत म्हणतील, महाराज म्हणतील, सगळं मिळायचंय ते मिळेल, बाकी सगळं होईल, पण त्याचा परमार्थ शोभून नाही दिसणार. त्याच्या परमार्थाला शोभा सौंदर्य नाही. ब्रह्मीभूत रंगनाथ गुरुजी म्हणायचे, बुवा वैराग्य म्हणजे परमार्थातला अलंकार आहे, दागिना. दागिन्याने जसं शोभून दिसतो माणूस, तसं वैराग्याने परमार्थ शोभून दिसतो. विठ्ठल. आता ऐका, तुम्ही म्हणाल विवेक वैराग्य पाहिजे, सगळं ठीक आहे, मगापासून चिंतन चाललंय, त्याला प्रमाण भरपूर दिले, सिद्ध तर झालं, आता विषय सिद्ध झालाय, आता पुढचा मुद्दा सिद्ध झालं, विवेक पाहिजे, कुणाला मान्य नाही? मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे, विवेक पाहिजे. पण विवेक म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय, इथून सुरुवात करा. तेच माहिती नाही पण पाहिजे पाहिजे हे माहिती होऊन काय उपयोग आहे? विवेक माहिती झाला पाहिजे. महाराज 3 ग्रंथांच्या प्रामाण्याने मी विवेक सांगणार आहे. थोडक्यात सांगतो, थोडं लक्ष द्या. सुरुवातीला तुम्ही फ्रेश आहेत म्हणून 10 मिनिटांमध्ये थोडं शास्त्रीय चिंतन करतो आणि पुन्हा अभंग, म्हणजे जरा सोपं सांगतो पुन्हा. पंचदशी, भगवद्गीता, उपनिषद. पंचदशीमध्ये पंचकोश विवेक नावाचं प्रकरण आहे. नाव काय? विवेक. पंचकोश विवेक. विवेक सांगायचा आहे मला. त्या प्रकरणामध्ये विवेक सांगितला. विवेक प्रत्येकाकडे 5 कोश आहेत. पुढे जेवढं होईल तितकं सोपं सांगण्याचा प्रयत्न करतो. थोडी शास्त्रीय भाषा दूर करून मराठीतून थोडं जास्त सोपं करण्याचा प्रयत्न करतो, पण लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मज्ञान आहे, हे आत्मज्ञान आहे. सहजासहजी सांगालोय तुम्हाला, जे 21 वर्ष घासून घरदार सोडून ऐकलंय, गुरुवर्या पुढे बसून सेवा करून, ते अगदी सहज सहज सांगतो 10 मिनिटात. झालं तर झालं, एखाद्याला काय सांगणार होणार नाही तसं, एवढं सोपं नाही ते. झालं तर काय सांगावं, एखाद्याचा अधिकार असू शकतो. प्रत्येकाकडे 5 कोश आहेत. पूर्ण लक्ष एकाग्र करून माझ्याकडे बघा. प्रत्येकाकडे काय 5 कोश आहेत. कोश म्हणजे धनाचा खजिना असा अर्थ नाही रुद्रभाऊ. कोश म्हणजे एक प्रकारची गुहा. जसं गुहा असतात ना, एकात एक गुहा, पुढे गेलं की अजून एक गुहा लागली, अजून पुढे गेलं की एक गुहा लागली, त्याला शास्त्रामध्ये कोश म्हणलंय. कोश. प्रत्येकाकडे 5 कोश आहेत. पहिला कोश आहे अन्नमय कोश, शरीर. माझ्याकडे बघा, हे दिसणारं जे स्थूल शरीर आहे ना, याला अन्नमय कोश म्हणतात. का अन्नमय? मय प्रत्यय हा इथं विकारवाची आहे. अन्न मय, मय म्हणजे विकार, अन्नाचा विकार आहे. खाल्लं पिल्लं त्यामुळे हे वाढतं. खायला पिणं गेलं तर हे मरून जाईल ना. खाल्ल्या पिल्यामुळे हे जगतं वाढतं, म्हणून याला नाव आहे अन्नमय कोश. हे शरीर, स्थूल शरीर, श्रुती सांगते, पंचदशिकार सांगतात, हा अन्नमय कोश म्हणजे आत्मा नाही. लक्षात घ्या, आत्मा कोणही सांगतोय मी, विवेक सांगायचा आहे मला. आत्मा नात्मा विवेक सांगतोय. हे शरीर म्हणजे आत्मा का नाही? पितृभुक्तान्न जात वीर्यान जातोन्नेनैव वर्धते. आई वडिलांनी खाल्लेल्या अन्नापासून वीर्य निर्माण झालं, त्यापासून गर्भधारणा होऊन हे शरीर निर्माण झालं. देहस्तोन्नमयः, या देहाला अन्नमय कोश म्हणतात. मग अन्नापासूनच पुन्हा हे वाढायला लागलं. अयम न आत्मा भवति प्राच्य ऊर्ध्वम तद अभावतः. त्याला हेतू दिलाय, कारण दिलंय की उत्पत्तीच्या पूर्वी हा देह नव्हता आणि नाशानंतरही हा देह राहणार नाही. अर्थात त्याला उत्पत्ती विनाश आहे आणि उत्पत्ती विनाश ज्याला आहे तो आत्मा असू शकत नाही. हेतूच आहे. दुसरं त्याला हेतू दिला कार्यत्व. जे जे कार्य आहे, कार्य म्हणजे उत्पन्न होणार, नष्ट होणार कार्य, जे जे कार्य आहे त्याला आत्मा म्हणता येत नाही. कारण आत्म्याचं वर्णन करताना असं आहे, जे कार्य ना कारण जया आपण ना दुजे पण, आपण या जे जाण आपणची.
न तस्य कार्यम करणंच विद्यते. श्रुती माता सांगते, त्या परमात्म्याला, आत्म्याला कार्यही नाही, कारणही म्हणता येत नाही. ते कार्य नाही आणि शरीर कार्य आहे, उत्पन्न होणार आहे, पुन्हा नष्ट होऊन जातं. म्हणून या शरीराला आत्मा म्हणता येत नाही. हा विवेक आहे, हा विचार करतो साधक, देह आत्मा असू शकत नाही. शरीर तर आता उत्पन्न झालंय, नष्ट होणार आहे. आणि आत्मा नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. शस्त्र तोडू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, असा आत्मा न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. शरीर नष्ट झाल्यानंतर आत्मा नष्ट होत नाही. याचा अर्थ असा आहे, शरीर नष्ट होणार आहे, आत्मा अविनाशी. अविनाशी वा अरे अयम आत्मा अनुच्छित्ती धर्मा. श्रुती माता सांगते आत्मा अविनाशी आहे. अयम आत्मा अविनाशी. गीता सांगते अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततम विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. शरीराचा विनाश कोणी करू शकेल, आत्म्याचा विनाश कोणीही करू शकत नाही. मग आत्मा अविनाशी आहे आणि शरीर विनाशी आहे.
अविनाशासी पाही.